मी संतोष सखाराम खाडे SSK न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक 15 रोजी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्री रामकृष्ण दादा शेटे यांच्या अध्यक्षतेखाली आणि आदरणीय सचिव श्री प्रेमराजजी बाला यांच्या प्रमुख उपस्थित आदर्श मराठी प्राथमिक विद्यामंदिर सिंदखेड राजा येथील वार्षिक आढावा बैठक अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली.
औपचारिकता नाही ही आत्मीयता आहे वास्तविक. रसिक वास्तविक या बैठकीचे प्रास्ताविक आदर्श प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री मोरे सर यांना मी विनंती करते.
सन्माननीय संचालक श्री बाबासाहेब मिनासे, सन्माननीय संचालक श्री सहदेवरावजी सुरडकर, सन्माननीय संचालक श्री अरविंद भाऊ शिंगणे, सन्माननीय संचालक अशोक भाऊ कोटेचा, सन्माननीय प्राचार्य भाऊसाहेब कटिंग सर, निरीक्षण समितीचे सदस्य सन्माननीय.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर.
ज्ञान याला जगी मान.